ओके मित्रांनो, मतदान केंद्राध्यक्ष आणि त्याचे सहाय्यक इतर अधिकारी यांना निवडणूकच्या दिवशी जे रेकॉर्ड तयार करायचे असते, जे कामं असतात त्यासंबंधी आपण व्हिडिओ तयार करत आहोत मार्गदर्शनपर. त्या संदर्भामध्ये आजचा हा पाचवा व्हिडिओ आहे. त्यापैकी केंद्राध्यक्षांचे भरायचे पाकिटे, त्यामध्ये कोणते डॉक्युमेंट भरावे लागतात, ते कसे लिहायचे त्याची माहिती या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. त्यानंतर नोंदवलेल्या मतांचा हिशोब आणि Presiding officer ची डायरी कशा पद्धतीने लिहायची, कोणत्या पॉईंटवर कशा पद्धतीने कंडिशन असेल तर कशी माहिती लिहावी याच्या डिटेल इन्फॉर्मेशन व्हिडिओ दिलेली आहे. व्हिडिओ पाहायची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे. पूर्ण प्लेलिस्ट देण्यात आलेली आहे मित्रांनो, जेणेकरून आपल्याला मागील व्हिडिओमध्ये ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या आपल्याला लवकर कळतील. ओके, आता मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण अभिरूप मतदान यासंबंधी भरपूर कॉमेंट आले होते की त्याविषयी व्हिडिओ तयार करा, कशा पद्धतीने माहिती भरायची. ओके, तर जोडपत्र 5 केंद्राध्यक्षांचा अहवाल भाग 1 म्हणजे अभिरूप मतदान प्रमाणपत्र, हे आपल्याला Mock poll जेव्हा आपण करतो त्यावेळेस हे प्रमाणपत्र आपल्याला भरायचं असतं. ओके, तर मित्रांनो आपल्याला इथं विधानसभा मतदारसंघ त्याचा क्रमांक सर्व लिहायचे, लोकसभा मतदारसंघ याचा क्रमांक लिहायचा आहे. ही सर्व माहिती जी आपल्याला प्रिंटेड येणार आहे, म्हणजे ऑलरेडी तिथं ती प्रिंट असणार आहे. ओके, मी जिथं एरो दाखवलेलं आहे तिथं लिहिलेलं आहे बघा पूर्वमुद्रित, म्हणजे हे ऑलरेडी प्रिंट असणार आहे. त्यानंतर पुढचा पॉईंट मतदार केंद्राचा क्रमांक हा आपल्याला इथं लिहायचा आहे. त्यानंतर लिहायचा सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे अभिरूप मतदान घेणे आणि त्याची माहिती पडताळणी करणे. यात पहिला जो कॉलम आहे त्यामध्ये आपल्याला सर्व उमेदवारांचे नाव येणार आहे, हे ऑलरेडी प्रिंट असणार आहे आपल्या इथं जेवढे उमेदवार आहेत तेवढं. आता इथं आपण 9 उमेदवार लिहिलेले आहेत आणि 10वा नंबरवर आपण नोटा घेतलेला आहे. ओके, त्यानंतर पुढचा जो पॉईंट येतो म्हणजे अभिरूप मतदान दरम्यान केलेल्या मतांची संख्या. आता एक लक्षात घ्या मित्रांनो, अभिरूप मतदान करताना आपल्याला मतदान चालू होण्याच्या 90 मिनिटं अगोदरपासून सुरुवात करायची आहे. किमान 2 उमेदवार असणे आवश्यक आहे. 2 उमेदवारांची वाट पहा, आले नाही तर अजून 15 मिनिटापर्यंत वाट पहा. त्यानंतर एकही उमेदवार आला नसेल तरीसुद्धा केंद्राध्यक्ष हे Mock poll ला प्रक्रियेला सुरुवात करू शकतात. ओके, किमान 50 Mock poll मध्ये आपल्याला मतदान करायचं आहे. जास्तीत जास्त आपण कितीही करू शकतात. उदाहरण म्हणून या बूथवर एकूण 9 उमेदवार आहेत आणि एक नोटा असे आपण गृहीत धरून प्रत्येकाला 5-5 मतदान आपल्याला करायचे आहे Mock poll करताना. ओके, मग या ठिकाणी लिहायचं प्रत्येकाला 5 5 5 5 मतदान हे लिहून द्यायचं. म्हणजे आपल्या बूथवर आपण अभिरूप मतदान करताना प्रत्येक उमेदवाराला किती मतदान दिलेलं आहे हे इथं लिहायचं आहे त्या प्रत्येक उमेदवाराच्या समोर. ओके, इथपर्यंत आलं लक्षात. त्यानंतर पुढच्या रकाना जेव्हा आपण रिझल्ट पाहणार आहोत, निकाल पाहणार आहोत, निकाल पाहताना प्रत्येक उमेदवाराला सेपरेट कंट्रोल युनिटवर जे मतदान दिसेल ते मतदान लिहायचे. आता पहिला उमेदवार असेल XYZ, त्याला 5 मतदान दिली होती आणि 5 मतदान रिझल्टमध्ये पडलेली आहेत म्हणून त्याच्यासमोर परत 5 लिहिला. ओके, त्यानंतर VVPATमध्ये त्या उमेदवाराला किती स्लिपा पडल्या त्या इथं लिहायच्या आहेत. आणि पुढील कॉलममध्ये आपल्याला नियंत्रण युनिटवर जे मतदान झालेलं आहे उमेदवाराला ते मतदान आणि VVPATमध्ये ज्या चिठ्ठ्या पडलेल्या आहेत, ज्या स्लिपा, त्या एकमेकाला तंतोतंत जुळत आहेत का नाही, म्हणजे ते चिन्ह ते नाव बरोबर आहे आणि त्या संख्यासुद्धा बरोबर आहेत का नाही हे आपल्याला इथं लिहायचे. मग होय आहे, होय आहे या पद्धतीने आपण लिहू शकतात. आणि पुढं त्या उमेदवाराचा जो प्रतिनिधी असेल त्याच्या सिग्नेचर आपल्याला घ्यायचे. ओके, थोडक्यात म्हणजे मित्रांनो आपल्याला प्रत्येक उमेदवाराला आपण जे मतं देणार आहोत, किमान 50 किंवा आपण जेवढे निर्धारित केले असतील तेवढे मतदान आपण केले, त्यानंतर रिझल्टमध्ये तेवढेच मतदान त्या उमेदवाराला कंट्रोल बॅलेटवर दिसत आहेत का नाही ते इथे लिहायचे. ओके. त्यानंतर तेवढ्याच पावत्या म्हणजे चिठ्ठ्या त्या VVPATमध्ये पडत आहेत का नाही ते सुद्धा पाहायचे आणि हे दोन्ही अंक तंतोतंत जुळत आहे होय किंवा नाही हे या रकानामध्ये लिहायचे. त्या उमेदवारासमोर त्याचा जो प्रतिनिधी असेल त्याची स्वाक्षरी आपल्याला घ्यायची. मित्रांनो, ही माहिती भरताना अगोदर तुम्ही एक कच्च्या कागदावर माहिती भरा, त्यानंतर मग अभिरूप मतदानावर माहिती भरा आणि सिग्नेचर घ्या. आणखी एक महत्त्वाची गोष्ट, जेवढे उमेदवार असतील त्याला प्लस नोटाचं सुद्धा आपल्याला अभिरूप मतदानमध्ये मतदान करायचं आहे, म्हणजे ते बटनसुद्धा आपल्याला चेक करायचे, मतदान करून ती चिठ्ठीसुद्धा आपल्याला चेक करायची. ओके, इथपर्यंत आलं लक्षात. त्यानंतर आपल्याला एकूण टोटल लिहायची आहे की आपण अभिरूप मतदान किती केले तर 50, कंट्रोल युनिटमध्ये किती मतदान पडले तर 50 आणि चिठ्ठ्या किती पडल्या तर 50. आणि या शेवटच्या रकानामध्ये सर्व माहिती तंतोतंत जुडलेली आहे का नाही ते लिहायचं आहे. ओके. आणखी एक महत्त्वाचं मित्रांनो, यापुढील जो आपला व्हिडिओ असणार आहे तो मतदान सुरू होण्या अगोदरपासून तर मतदान संपेपर्यंत केंद्राध्यक्ष आणि इतर सहाय्यक अधिकारी यांना जे कामं करावे लागतात, जे रेकॉर्ड करावे लागते ते रेकॉर्ड कशा पद्धतीने करायचे त्याची डिटेल इन्फॉर्मेशन, कोणते कागदपत्र, कोणते घोषणापत्र, कोणते प्रमाणपत्र भरायचे आहेत, अचानक यंत्र बंद पडले तर कोणती प्रोसिजर करायची आहे याविषयी डिटेल इन्फॉर्मेशन आपण आणणार आहोत. म्हणून चॅनल सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन प्रेस करा. व्हॉट्सअप ग्रुपची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली, आपण तिथून ॲड होऊ शकतात अतिरिक्त माहितीसाठी. त्यानंतर पुढील माहिती ब भाग, अभिरूप मतदानांची आकडेवारी निरंक करण्यासाठी नियंत्रण युनिटवरील क्लिअर बटन दाबलेले आहे होय किंवा नाही. होय असल्यास वरील वाक्य पेनाने पुन्हा लिहायचे. आता या ठिकाणी आपल्याला होय लिहायचं आहे कारण की आपण अभिरूप मतदान करण्याच्या अगोदर क्लिअर बटन दाबलेले आहे आणि वरील जे वाक्य आहे ते जशाच्या तसं अभिरूप मतदानाची आकडेवारी निरंक करण्यासाठी नियंत्रण युनिटवर क्लिअर बटन दाबलेले आहे हे वाक्य आपल्याला तिथं कॉपी पेस्ट करायचे म्हणजे लिहायचे. त्यानंतर पुढील पॉईंट, अभिरूप मतदानानंतर VVPATमधून सर्व मतचिठ्ठ्या काढण्यात आलेल्या आहेत का, होय किंवा नाही. तर इथं नाही खोडायचं, आपण सर्व चिठ्ठ्या काढणार आहोत आणि एक ब्लॅक कलरचं जे एनव्हलप आहे त्यात आपण त्या चिठ्ठ्या ठेवणार आहोत. ओके, मागच्या व्हिडिओमध्ये आपल्याला मी ते सर्व माहिती डिटेल इन्फॉर्मेशन दिलेली आहे, त्याबद्दल आपण व्हिडिओ पाहणार तर आपल्याला कळेल. त्यानंतर पुढच्या पॉईंट, सर्व मतदान प्रतिनिधींना रिकामी VVPAT दाखविले आहे होय किंवा नाही. तर इथं नाही खोडायचं आणि समोर आपण होयसुद्धा लिहून द्यायचं. ओके, प्रत्यक्ष मतदान सुरू होण्यापूर्वी VVPATच्या संग्रह कप्पामध्ये मत चिठ्ठ्या नाहीत याची खात्री केली आहे आणि मतदार प्रतिनिधींना हे दाखविलेले आहे होय. त्यानंतर पुढच्या पॉईंट, एकूण मतदान 0 असल्याचे मतदान प्रतिनिधींना दाखविण्यासाठी नियंत्रण युनिटवरील टोटल बटन दाबलेले आहे होय.
त्यानंतर पुढचा पॉईंट, अभिरूप मतदानाच्या VVPAT मतचिठ्ठ्या, Mock poll slip, त्याच्यावर आपण शिक्का मारलेला आहे का आणि त्या काळ्या लिफाफामध्ये भरून गुलाबी कागदी चिठ्ठ्यात मोहर बंद केले आहे का, तर इथं होय लिहायचं. ही सर्व प्रक्रिया आपल्याला करणं बंधनकारक आहे, म्हणून इथं सर्व होय येणार आहे. ओके. त्यानंतरचा पॉईंट, पुढील व्यक्तींसमोर अभिरूप मतदान आपण घेतलेले आहे, सर्व आकडे जुळलेले आहेत. अभिरूप मतदानच्या अगोदर नियंत्रण युनिटमधलं आपण सर्व निरंक केलं होतं. हे सर्व प्रमाणित करण्यासाठी इथं बघा जो तक्ता आहे, या तक्तामध्ये आपल्याला इथं मतदार प्रतिनिधीचे नाव, त्यानंतर ते पक्षाचे नाव, उमेदवारांचं इथं नाव लिहायचे आणि समोर त्या प्रतिनिधीचे आपल्याला सही घ्यायची. त्यानंतर कंट्रोल युनिट यावर जी दर्शनी वेळ तिथं येणार आहे ती आपल्याला राईट डाऊन करायची, म्हणजे लिहून घ्यायची. आणि आपला जो वेळ आहे मोबाईलमध्ये किंवा घड्याळामध्ये, म्हणजे भारतीय प्रमाण वेळेनुसार ते किती मिनिटांनी अगोदर आहे किंवा मागं आहे हे आपण इथं मेन्शन करायचे. समजा 1 का 2 मिनटं ती पुढं असेल किंवा मागं असेल तर ते इथं लिहा, त्याच्याने काही अडचण येत नाही. फक्त एक ते माहितीसाठी ही माहिती आपल्याला तिथं लिहायची. ओके. त्यानंतर सूक्ष्म निरीक्षकाची स्वाक्षरी मतदान केंद्रावर नियुक्त केले असतील तर. ओके. त्यानंतर पुढचा मुद्दा, याद्वारे असे प्रमाणित केले जाते की प्रत्यक्ष मतदान सुरू होण्यापूर्वी एकूण मतदान शून्य असल्याची खात्री करण्यासाठी सर्व मतदार अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत नियंत्रण युनिटचे टोटल बटन दाबलेले आहे. उचित निरीक्षणावरून खूण करावी. आता थोडक्यात म्हणजे इथं जे 2 पॉईंट आहेत त्यापैकी एका पॉईंटला आपल्याला टिक मार्क करायची जी माहिती बरोबर असेल. मी कशाची माहिती आहे की प्रत्यक्ष मतदान सुरू करण्याच्या अगोदर टोटल बटन आपण सर्वांना दाबून दाखवलेले आणि ते निरंक होते, शून्य होते आणि त्यानंतर आपण मतदान सुरू केलेलं आहे. म्हणून वरच्या जे सूचना आहेत नियंत्रण युनिटवरील दिसणारे एकूण मतदान बरोबर 0 या ठिकाणी आपल्याला टिक मार्क करायची. त्यानंतर पुनश्च एकदा पूर्ण माहिती चेक करा, सर्व माहिती तपासून घ्या आणि केंद्राध्यक्षांची सही या ठिकाणी आपल्याला करायची आहे. आणि त्यानंतर शेवटच्या पेजवर साक्षीदार म्हणून अभिरूप मतदान आपण शून्य केलेलं आहे. त्यानंतर मतदान सुरू होण्यापूर्वी VVPATच्या संग्रह करण्यात आलेला अभिरूप मतदानाच्या सर्व चिठ्ठ्या आपण काढण्यात आलेल्या आहेत. यानुसार सर्व प्रक्रिया पार पाडण्यात आलेली आहे. म्हणून साक्षीदार म्हणून आपल्याला म्हणजे Presiding officer, त्याच्यानंतर मतदान अधिकारी क्रमांक 1, 2 आणि 3 या चारही अधिकाऱ्यांनी इथं स्वतःची सही करायची आहे आणि ते प्रमाणित करायचे आहे की सर्व प्रक्रिया आम्ही नियमानुसार पार पाडलेली.